तीन जून दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा. प्रकृती पुरुष विवेक योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता पुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांसी. ओवी क्रमांक चारशे एक्क्याऐंशी पासून पुढे. भेटले या वाटेवरी चोखी आणि माहारी, तेथ नातळे तिया परी राहटो जाणे. का पतिपुत्रा ते आलिंगी एकची ते तरुणांगी, तेथ पुत्र भावाच्या अंगी नरिके कामू. तैसे हृदय चोख संकल्प विकल्पी सनोळख, कृत्याकृत्य विषेक पुढे जाणे. पाणी हिरा न भिजे आंधणी हरळू न शिजे, तैसी विकल्प जाते न लिंपिजे मनोवृत्ती. तया नाव शुचिपन पार्थागा संपूर्ण, हे देखसी तेथ जाण ज्ञान असे. आणि स्थिरता साचे घर रिगाली जयाचे, तो पुरुष ज्ञानाचे आयुष्यगा. देह तरी वरचिलीकडे आपुलिया परिहिंडे, परिबैसकान मोडे मानसीची. वत्सावरून धेनूचे स्नेह रानान वचे, नवथी भोग सतियेचे प्रेमभोग. का लोभिया दूर जाये परी जीव ठेवलाची ठाये, तैसा देहो चाळिता नव्हे चळू चित्ता. जातया अभ्रासवे जैसे आकाश न धावे, भ्रमचक्री न भवे ध्रुव जैसा. पांथिकाचिया एरझारा सर्वे पंथून वचे धनुर्धरा, का नाही जेवी तरुवरा येणे जाणे. तैसा चळण वळणात्मकी असोनी ये पाच भौतिकी, भूतोर्मी एकी चळी जेना. वाहू टोळीचे निबळे पृथ्वी जैसी न ढळे, तैसा उपद्रव उमाळे न लोटे जो. दैन्य दुःखी न तपे भय शोकी न कंपे, देह मृत्यू न वासिपे पातलेनी. आरती आशा पडी भरे वय व्याधी गजरे, उजू असती पाठी मोरे नवे चित्त. निंदा निस्तेज दंडी काम लोभावर पडी, परिरोमा नव्हे वाकुडी मानसांची. आकाश हे वोसरो पृथ्वीवरी वरो, परी नेने मोहरो चित्तवृत्ती. हाती हाला फुली पासवना जेवी न घाली, तैसा न लोटे दुर्वाक्य शैली शैलीला सांता. शिरार्णवाचिया कल्लोळी कंपू नाही मंदराचळी, आकाश न जळे जाळी वनवियांच्या. तैशा आल्या गेल्या उर्मी नव्हे गजबज मनोधर्मी, किंबहुना धैर्यक्षमी कल्पांतीही. पैस्थैर्य ऐसी भाष बोली जे सावेश, ते हे दशागा देख देखनेया. हे स्थैर्य निधडे जेत अंगे जीवे जोडे, ते ज्ञानाचे उघडे निदान साचे. आणि इसाळू जैसा घरा का द्वंदी हतियरा, न विसंबे भांडारा बद्धकू जैसा. का एकलौतिया बाळका वरी पडोनी ठाके अंबिका, मधु विषी मधुमक्षिका लोभिनी जैसी. अर्जुना जो या परी अंतकरण जतन करी, नेदी उफे ठाकोद्वारी इंद्रियांच्या. म्हणे काम बागुल एकेल हे आशा सियारी देखेल, तरी जीवा टिकेल म्हणून बिहे.
बाहेरी धीट जैसी दाटुगा पती कळासी, करी टेहणी तैसी प्रवृत्तीसी, सचेतनी वाणीपणे देहासकट आटणे, संयमावरी करणे बुजून घाली. मनाचिया महाद्वारी प्रत्याहाराचिया ठाणांतरी, जो यमदम शरीरी जागवी उभे, आधारी नाभिकंठी बंधत्रयाची घरटी, चंद्र सूर्य संपुटी सुये चित्त, समाधीचे शेजेपासी बांधुनी घाली ध्येनासी, चित्त चैतन्य समरसी आतुरते. अगा अंतकरण निग्रहो जो तोहा झे जाणीजो, हा आथी तेथ विजयो ज्ञानाचा पे. जयाची आज्ञापन शिरी वाहे अंतःकरण, मनुष्याकारे जाण ज्ञानचितो. श्रीकृष्ण अर्जुनास पुढे सांगतात, वाटेने जाताना बाजूने कोणी शुद्ध अथवा अशुद्ध जातीची स्त्री गेली तरी त्याने जसा तो विकृत होत नाही, तसे त्याचे विषय भोगातील अलिप्ततेने वर्तन असते. एकच तरुण स्त्री जशी आपल्या पतीला तसेच पुत्राला आलिंगन देते, पण मुलाला आलिंगन देताना तिला कामविकाराचा स्पर्शही नसतो. त्याप्रमाणे ज्याचे मन शुद्ध असते, संकल्प विकल्पाची व कृत्य किंवा अकृत्य याची ज्याला पूर्ण ओळख व जाणीव असते. पाण्याने हिरा भिजत नाही, आधणात वाळू शिजत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही विकल्पाचा त्याच्या मनोवृत्तीला स्पर्श अगर लेप होऊ शकत नाही. पार्था, ते संपूर्ण शुचित्व आहे असे समज. जिथे तुला हे दिसेल तिथे ज्ञान नांदत नाही असे जाण. आणि ज्याच्या मनात स्थिरता खरोखरच ठाण देऊन बसली आहे तो पुरुष ज्ञानाचे जीवनच आहे. देह आपल्या परीने वाटेल त्या बाह्य व्यापारात गुंतलेला असो, पण याच्या मनाची जी बोधरूपी घडी बसलेली असते ती कधीही मोडत नाही. वासरापासून गाय दूर रानात नेली तरी तिचे वासराबद्दलचे प्रेम रानात गेले तरी कमी होत नाही, किंवा सतीच्या भोगांना प्रेमभोग म्हणता येत नाही, किंवा लोभी दूर गेला तरी त्याचे मन ठेव्यावरच असते. त्याप्रमाणे देह वाटेल ती क्रिया करीत असतो, पण त्याचे चित्त विचलित होत नाही. ढग पळतात पण त्याच्याबरोबर आकाश जसे धावत नाही, किंवा नक्षत्रे भ्रमण करतात पण ध्रुव जसा अचलच असतो. वाटसरू वाटेल तितके जावो ते होत, पण वाट जशी नेहमी स्थिरच असते, किंवा झाडे ठिकठिकाणी उभी असतात, जात येत नाहीत. त्याप्रमाणे पाच भौतिक शरीराचे वाटेल ते व्यापार सुरू असले तरी ज्याचे चित्त प्राणीमात्राच्या चलनवलनाने चलित होऊ शकत नाही. वाऱ्याच्या वावटळीने पृथ्वी जशी हलत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही विकाराने अथवा क्रियाने त्याचे मन ढळत नाही. दैन्य व दुःख त्याला दुःखी करू शकत नाही. भय आणि शोक तो यांनी कंप पावत नाही. देहाला मृत्यू आला असता तो भीत नाही. तीव्र आसक्ती, म्हातारपण, व्याधी शरीरावर आदळत असतात, ज्याचे चित्त डगमगत नाही. निंदा, अपमान, दंड, काम, क्रोध, लोभ यांच्या सपाट्यात सापडला असताना सुद्धा ज्याचा केसही वाकडा होत नाही. आकाश कोसळो का पृथ्वी विसरून जावो विरून जावो, पण ज्याचे चित्त नेहमी स्थिर असते. हत्तीला फुलांच्या माळेने मारले असता तो जसा मागे हटत नाही, त्याप्रमाणे याच्यावर शेलका शब्द प्रहार केला तरी त्याला तो सलत नाही.
क्षीरसागराच्या लाटांनी जसा मंदार पर्वत हळत नाही किंवा अरण्यातील आगीने जसे आकाश जळत नाही किंवा तापतही नाही, तशी वाटेल तेवढी इंद्रियांची गडबड चालो त्याने त्याचे मन कधीही गडबडत नाही. किंबहुना कल्पांतासारखी वेळ आली तरीही त्याचे धैर्य सुटत नाही. स्थैर्य धैर्य म्हणून जी विशेष दशा वर्णन करतात ती हीच आहे हे समजून घे. असे दृढ स्थैर्य हा ज्याच्या जणू देह स्वभाव झाला ते ज्ञानाचे उघडे वसतिस्थान आहेत, यात शंका नाही. सर्पबीळ, योद्धा हत्यार, कृपण कंजूष आपला ठेवा कधी विसरत नाही किंवा एकुलत्या एक बाळाचे आईचे जसे वर पडून प्राणापलीकडे रक्षण करते किंवा मधमाशी जसे मधाचे रक्षण. अर्जुना, जो याप्रमाणे आपल्या अंतःकरणाच्या वृत्तीचा सांभाळ करून त्याला इंद्रियांच्या दरवाजातच उभेच राहू देत नाही आणि मनात म्हणतो, मी अंतःकरण ताब्यात ठेवले आहे, हे कामरूपी बागुलबुवाला समजले. आशारूपी डाकिनीच्या जर हे लक्षात आले तर जीवावर बेतण्याची वेळ येईल म्हणून तो भिवून असतो. दांडगा नवरा त्याची बायको जर दांडगी अथवा धीट असेल तर तिला जशी बाहेर पडू देत नाही त्याप्रमाणे तो आपल्या मनोवृत्तींना नेहमी ताब्यात ठेवतो. सर्व इंद्रियावर मना इतकी सत्ता चालवणे शक्य नसल्यामुळे त्या देहाची ती इंद्रिय आहेत, त्या देहासकट तो त्यांना संयमाच्या स्वाधीन करतो. मनाच्या महाद्वारात इंद्रिय दमनाच्या चव्हाट्यावर जो यम व दम यांना नित्य जागृत ठेवतो, मूलाधार, मणिपूर आणि विशुद्ध चक्र ह्यावर मूळबंध, ओडियाना बंध व जालंधर बंध हे तिन्ही स्थिर करून इडा व पिंगला यांच्यामध्ये असणाऱ्या सुषुम्नेच्या चित्ताचा म्हणजेच मनाचा लय करतो. समाधी शय्येपाशी जो ध्यानाला बांधून टाकतो व त्याचे चित्त चैतन्याशी एकरूप होण्यासाठी सिद्ध असते, अरे ज्याला मनोनिग्रह असे म्हणतात तो हा आहे असे समज. जेथे हा असेल तेथे ज्ञानाचा विजय अथवा उत्कर्ष असणारच. ज्या पुरुषाची आज्ञा त्याचे मन शिरसावंद मानते तो मनुष्य नसून मनुष्याच्या आकाराने अवतरलेले मूर्तिमंत ज्ञानच आहे असे समज. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.